When he has to go somewhere, he uses the, the car. You can see some, but not so many.
नमस्कार मित्रांनो, पॅरिसमध्ये जवळपास आठ वाजलेले सकाळचे आणि एकदम मस्त फ्रेश वातावरण आहे. अ, मी चाललो आहे माझ्या फ्रेंडसोबत ब्रेड्स वगैरे घ्यायला ब्रेकफास्टसाठी. हे बघा, हे सुपर मार्केट आहे इथे. असं काही माहोल आहे. टेम्परेचर पण एकदम मस्त आहे, जास्त थंडी पण नाही आहे, पण थोडं टेम्परेचर चेंजमुळे मला थोडी सर्दी जाणवते. बाकी एकदम फ्रेश वातावरण आहे. ही माझी फ्रेंड, हिचं रेस्टॉरंट आहे. अ, म्हटलं सुपर मार्केटला पण जायचं. Also we are going super market right now or later?
No, no, just the bakery.
Okay. असा काही माहोल आहे. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवायची, ती जिथं मी चाललो आहे रेस्टॉरंटमध्ये, जर ते तुम्हाला अ, चांगला दा असेल तर मी दाखवेल. अ, काही ते पॅतीसाडी.
There is one here, but we will go to the... There is one bakery here. For the bread, we take it here.
हां हां
But for the croissant, like croissant au pain au chocolat, they have uh, an offer at the other one.
Okay.
So we'll go to the... <laughs> But this is the closest one.
हे बघा, इत इथे Signals, एकदम असा छोटासा एरिया आहे, तरी पण सिग्नल्स वगैरे प्रॉपर फॉलो करावं लागतात. जर रेड असेल तर तुम्हाला थांबावंच लागेल. आता एका बेकरीमध्ये चाललो आहे. बेकरीमधून मी तुम्हाला दाखवतो बेकरीमध्ये आयटम्स काय आणि त्यांच्या प्राईस काय, आणि इथल्या घरांची लॉकिंग सिस्टम सिस्टम पण दाखवतो, किती खतरनाक सिक्युरिटी आहे. प्रत्येक गो गेटला तुम्हाला कोड लावलेले दिसतील. ओके, मी तुम्हाला भेटतो नंतर. बाकी माहोल असा आहे, एकदम मस्त आहे.
It's the biggest station, train station in Paris, and I think it's the biggest sta- train station in Europe.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हे बघा, इथे अशा सायकलचा सिस्टम आहे. सायकल्स आहे तुम्ही. आणि हे बघा फुलं किती मस्त आहे, ऑर्गॅनिक फुलं आहे. रस्त्यावरती पूर्ण स्ट्रीटवरती तुम्हाला लावलेले दिसतील असे. आणि हे आलं मेट्रो स्टेशन बागेनिया. इकडे सुपर मार्केट बोललेले, सुपर मार्केटमध्ये चाललो आहे आपण. येताना मी इंडियामधून अ, माझं युनिव्हर्सल अडॅप्टर विसरलो होतो, तर मग काल मी इथून विकत घेतलं. एका ठिकाणी त्याची प्राईस ट्वेंटी युरोज होती आणि एका ठिकाणून मी ते पाच युरोला विकत घेतलं बार्गेनिंग करून. ते पण तीन पट कमी बार्गेनिंग केली, एकदम मस्त. ठीक आहे, सुपर मार्केट आलेलं आहे, सुपर मार्केटमध्ये जातो. तुम्हाला एक क्विक टूर देतो सुपर मार्केटचा आणि तुम्हाला ते घरांचं लॉकिंग सिस्टम दाखवतो की कसं आहे.
So this is the pain au chocolat, so with chocolate, and this one is the croissant without chocolate. What do you prefer?
With chocolate or without chocolate?
Yeah.
आपल्या सिटीमध्ये केक भेटतात जवळपास दीडशे रुपयाला आणि इथे जर तुम्ही बघणार तर मिनिमम जो केक आहे हा वाला तो सत्तावीसशे रुपयाचा. हा जो रा लालवाला बघताय ना तुम्ही, सत्तावीसशेवाला आहे. आणि सत्तावीसशे नंतर मग I think तो आहे अर्धा किलोचा, सत्तावीसशेचा अर्धा किलोचा. आणि त्याच्या खाली आहे अ, अजून एकोणचाळीस डॉलरचे, म्हणजे जवळपास चार चार साडेचार हजाराची केक स्टार्टिंग आहे. आणि हा जो आहे चौऱ्याऐंशी डॉलरचा. Okay, how much you paid there?
For um, here they have an offer. Uh, if you buy three croissants or three pain au chocolat, you have one free.
हां हां
So I this is why I'm going to this one and not the other one for the croissant or pain au chocolat. So it's three thirty for four.
Okay.
And but the bread was not ready, so I will go to the other one to take the bread.
हां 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 हे बघा, एक कोड मागे टाकला होता, त्याच्यानंतर इथे पण तुम्हाला कोड टाकावा लागेल.
<laughs> Lots of.
आमच्याकडे कार्ड आलेलं आहे, तर मग इथं कार्ड जरी टॅप केलं तरी पण आपण एक पोस्ट होऊन जातो. त्याच्यानंतर इथे पण एक कोडिंग सिस्टम आहे. आणि त्याच्यानंतर इथे जर तुम्हाला लिफ्टमध्ये जायचं असेल, ही आली लिफ्ट. लिफ्टच्या इथे पण तुम्हाला इथे इथे टॅप करावं लागेल. I hope तुम्हाला व्हिडिओ खूप चांगला वाटेल. मला थोडी सर्दी वगैरे झालेली आहे टेम्परेचरच्या चेंजमुळे. आणि अ, तुम्ही खालचा माहोल बघू शकता, मस्त ऊन पडलेलं आहे आता, पण तरी पण खूप थंडी हवा चालू आहे. ओके, अ, बघा असं काहीतरी आठव्या मजल्यावरती हे घर आहे, अपार्टमेंट. ओके, असं काही आहे अपार्टमेंट. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना मी माझ्या रूमची पूर्ण टूअर देतो. अ, तीन जण आहेत आता रूममध्ये, तर मी थोड्या वेळाने पूर्ण रूमची टूअर देतो. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ खूप आवडला असेल. आणि मला फॉलो करू शकता तुम्ही इंस्टाग्रामवरती किंवा यूट्यूबवरती अशाच अ, पॅरिसच्या व्हिडिओजमध्ये व्हिडिओजसाठी सॉरी. ओके.